काय स्पेशल आज आहे स्पेशल विड्याच्या पानांची भजी. आपण करूया विडी विड्याच्या पानांच्या भजीला सुरुवात. भजी करण्यासाठी सारे माझे सखे सवंगडी इथे हजर आहे. बेसनचं पीठ आहे, ओवा आहे, हळद, मीठ, मसाला आणि हिंग. आणि ही आहेत आपली खायची पानं. पण चालू करूया विड्याच्या पानांची भजी. ह्याला काही जास्त भाजायला नको, जास्त तळायला नको, ती लगेच कुरकुरीत होतात. पण तळणीचं सुद्धा एक शास्त्र आहे, मंद आच, मध्यम आच आणि मोठी. आपण कसली भजी करतो हे दिसायला हवंय. उगीच त्याला असं जाड जाड नाही कोटिंग करायचं, पण जे करायचं ना ते छान असं कुरकुरीत करायचं. हे बघा, इथे थोडं फुगलेलं दिसतंय ना, खूपच छान लागतात ही. आणि घरात आपण आता डेकोरेशनला सुरुवात करतोय. या विड्याच्या पानांचं सुंदर असं कमळ तयार करतोय आपण. आणि आता सुंदर अशी ही विड्याच्या पानांच्या भजीची डिश केळीच्या पानात सजवून झालेली आहे. आपण त्याला जास्त बेसन लावलेलं नाही आहे आणि याच्यात आपण सोड्याचा पण वापर करत नाही आहोत. आणि ही आपण कसली भजी केली आहेत हे मुळात दिसायला हवं. आजकाल कसं आहे बघा, मेकअप आपण करतो, मेकअप करताना आपला ओरिजिनल चेहरा लपूनच जातो आणि एक वेगळा चेहरा दिसतो. पण इथे आपण साधा अगदी सिंपल मेकअप केलेला आहे आणि या साध्या सिंपल मेकअपमध्ये बेसनच्या नुसत्या टचमध्ये ही भजी खूप छान दिसत आहेत. आणि बघूया आता कशी लागत आहे. छोटंसंच घेऊया. खूप छान आवाज आला ना. तुम्ही तुम्हाला माझी सजेशन, कुठेही जर कॉम्पिटिशन असेल ना तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, नक्की तुमचा नंबर येईल. धन्यवाद.